टोप्या आहेत की पाणी फाउंडेशनच्याच, पण ते टी शर्ट दुसरं त्यांच्या आहे जनावर, ते बाहेरून आले.
कोपऱ्या वळवून लावा.
काम करताय ना? आणि जर राहिला असेल तर परत जाताना आता तिथं हे करायला पाहिजे ना, इथं कोण आता ते त्यांचं नाव वेगळं असणार आहे, बाहेरून आलेले.
सगळ्यात महत्वाचा विषय असा की जे या गोंदवले गाव महाराष्ट्रात सन्मित्र नाट्य मंडळ म्हणून ओळखलं जातं, एक नाटकाचं गोंदवलं, त्यामध्ये या साहेबांनी यांच्या संचानी सगळ्या मंडळींनी 17 वर्ष ग्रुपमध्ये काम केलंय, या स्टेजवर काम केलंय, त्यांनी आपली सगळी दुःख पाहिले, त्यामुळं त्यांनाही वाटलं की इथं यावं, या गोंदवल्यात काहीतरी श्रमदान करावं. सर, आपलं आम्ही मनपूर्वक आभारी आहे. असेच आशीर्वाद तुमच्या आमच्या पाठीशी राहू द्या. परत एकदा अभिनंदन करताय.
मागच्या वर्षीच्या नाट्य महोत्सवामध्ये नाथ हा माझा जो प्रथम क्रमांक आपल्या स्पर्धेतील मिळून गेलेत, ते आज मानकरी आपल्या दुःखामध्ये सामील झालेले आहेत. एक दिवस माणुसकीचा आणि एक दिवस श्रमदानाचा या नात्याने आलेत. याबद्दल नाट्य महोत्सवाकडून यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे आणि त्यांना अशी विनंती करतो की आपलं आमच्याबद्दलचं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार सर्व गोंदवलेकर ग्रामस्थ. गेली 20 वर्ष 22 वर्ष मी या गोंदवलेमध्ये येतोय नाट्य महोत्सवाच्या निमित्तानं. आधी सन्मित्र नाट्य महोत्सव होता, आता गोंदवलेकर ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं हा महोत्सव साजरा केला जातो. मागच्याच वर्षी नाथ हा माझा या नाटकाला माझ्या या गोंदवलेकरांनी भरभरून प्रेम दिलं, रसिक प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं आणि या माझ्या नाटकाला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस सुद्धा मिळालं. हे ऋण व्यक्त करण्यासाठी आणि या गावाबद्दलची माझी आपुलकी, माझे ऋणानुबंध आहेत जोडलेले, हे व्यक्त करण्यासाठी मी माझ्या टीम सहित आलेलो आहे. माझी नाथ हा माझाची टीम सगळी माझ्यासोबत इथं उपस्थित आहे आणि गोंदवलेकर ग्रामस्थ नाट्यरसिक आणि सर्व संयोजक या सर्वांचे मी अभिनंदन करतो की त्यांनी या सामाजिक कार्यामध्ये पण पुढाकार घेतला आणि अनेक लोक आहेत त्याच्यामध्ये खांडेकर साहेब असतील, विलासराव काळे असतील, जिजाबा शेडगे सर असतील, आणखीन माझे परिचयाचे मी सगळ्यांची काही नावं घेत बसत नाहीत, पण सर्व जी मंडळी आहेत ही सर्व मंडळी या गावात सांस्कृतिक क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात गावामध्ये वेगवेगळ्या रूपाने उपक्रम सादर करत आहेत, साजरे करतायत. त्याला तरुण मंडळाचा चांगला पुढाकार मिळतोय, सहकार्य मिळतंय, हे बघून खूप छान वाटतंय. आणि या गावामध्ये नक्कीच एक हरित क्रांती होईल आणि या सर्व श्रमदानाच्या माध्यमातून किंवा पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही काम चाललेलं आहे या कामाच्या माध्यमातून इथं नक्कीच हिरवीगार सृष्टी बहरास येईल असं एक आशादायी चित्र मला इथं दिसायला लागलेलं आहे. आज रविवार, वाटलं नव्हतं मला की एक वेगळा अनुभव बघायला मिळेल. आम्ही शहराकडची माणसं, आम्हाला जरा गावात आल्यानंतर एक वेगळं वाटतं. इथं आल्यानंतर एक आपुलकी, एक आल्यापासूनचं जे प्रत्येकाच्या आपुलकीनं चौकशी, येऊन विचारणं, विचारपूस, हे सगळं बघितलं आणि इतकं बरं वाटलं. वारंवार माझ्या संपर्कात आहेत वेगवेगळे याच्या संदर्भात मी त्यांच्याशी संपर्क साधून आहे, भेटतोय त्यांना. तर या गावामध्ये लवकरात लवकर एक चांगला या उपक्रमाच्या माध्यमातून हिरवळ बहरू दे, पाणी साठू दे, पावसाचा पर्जन्य राजाची कृपादृष्टी राहू दे, एवढे सगळे मी एक शुभचिंतन करतो आणि मी माझे चार शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, हार्दिक अभिनंदन, आपलं हार्दिक अभिनंदन, आभारी आहोत.